सुमित्रा, ओ सुमित्रा. नाही बाई, हा तर सखुबाईचा आवाज आहे. सखुबाई काय आली मग? या हो सखुबाई या, अ, बसला मी अंदरच, या ना अंदर. काय काम होतं सखुबाई, काय म्हणून राहिल्या? अहो बहिणा काही नाही, एक वाटी साखर मागायला आली बना, साखर पाहिजे होती मला. हो देतो, बसा ना. नाही हो, बसत नाही, काम आहे थोडं घरी. बसा ना माया, कधी येत नाही तुम्ही आमच्या घरी. बहिणा ते सगळं सोड, तुला माहीत आहे का? माय बाई काय माहीत आहे का हो? काय झालं व? व ते आनंदीची दोस्ती नाही का ते शालिनी? शालिनी हो शालिनी, काय झालं तिले? माय तिले काही नाही झालं. तू तुला माहीत आहे का तिचं एका पोरासंग चक्कर चालू आहे ना बाईना, लफडा आहे ना. माय बाई व हो का व? मग नाही तर काय माय, मग काय माहीत राहते तुले? म्हणूनच आता तिच्या मायबाप तिसाठी पोरका पावरेल लग्नासाठी. आता लग्न करून देतो म्हणते पोरीचं. आतापर्यंत म्हणे माई पोरगी इतकी शिकीन, माई पोरगी तितकी शिकीन, माई पोरगी अशी, माई पोरगी तशी. पा कसं केलं पोरीनं लगे. नाही माय बाई, अं, शिकत आहे तर चांगलंच केलं पोरीनं, शिक्षण पाहिजेच पोरीले, शिकलेली पाहिजेच पोरगी. मग आता या दाखाना का आपण का आपल्या पोरी नाही शिकवा माय, पोरी तर शिकवाच लागेल. नाही नाही ते नाही म्हणत आहे मी, पण ते किती नाकानं बोले माई पोरगी अशी माई पोरगी तशी, पाय ना माय कसं झालं. माय बाई तुम्हाला कोण सांगितलं बा? काय माय बाई पुरा गावात नाही बो माय. हो का माय? मी काय म्हणतो, आनंदीला राहू नको देऊ तिच्यासोबत, तुझी पोरगी तिच्या संग राहते ना, तिच्या संग तर घुमते माय दिवसभर. हो आता दोघीजणी एकाच कॉलेजमध्ये आहे, एकाच वर्गात आहे, तर जातात दोघीजणी सोबत, येतात बी सोबत. हो सोबत जातात येतात हे बरोबर आहे, पण बाई ना अं, कसं केलं पाहिजे तिनं, हां तुझी पोरगी बिघडून जाईन तिच्या संग राहू राहू बरं. माय बाई माई पोरगी नाही आहे बाप्पा तशी, माई पोरगी शंभर टक्के गॅरंटी देतो मी. माई पोरगी अशी लफडेबाज आहेच नाही, अशा कामात नाही आहेच नाही आपली पोरगी. माई पोरगी फक्त कॉलेज, अभ्यास, घरातले कामं बस, बाकी काही नाही. माई पोरगी तर एकदम चांगली आहे बाप्पा, एकदम शंभर टक्के गॅरंटी देतो मी मा पोरीची. हो तुझी पोरगी चांगली आहे. हं, जे लोक एवढी गाई देतात ना, नाकानं बोलतात ना, त्याचेच लेकरं असे करतात. ते शालिनीची माई बी मोठी नाकानं बोलत होती, माई पोरगी अशी माई पोरगी तशी, तर कसं केलं आता ही एवढी नाकानं बोलते, पा लागेल ना आता हिच्या पोरीचं बी. काय म्हणत आहे सखूबाई? काही नाही हो, मी म्हणत होती नाही नाही ती पोरगी लय चांगली आहे माय, ती पोरगी तर एकदम दुधान धुतलेली आहे, लय चांगली आहे. मग काय तर माई पोरगी आहेच नाही तशी. अं, मी काय म्हणत होती, अं, आनंदीचं साक्षगंध आहे म्हणते. हो तुम्हाला कोण सांगितलं? अं, तू या जेठानीने सांगितलं होतं बा, त्या दिवशी आम्ही हापशीवर पाणी भरत होतो, साऱ्या बाया होत्या, तर ते सांगत होती म्हणे मस्त पोरगा आहे म्हणे, डॉक्टर आहे म्हणे, अन मस्त भाग्य खुललं म्हणे आनंदीचं म्हणे, अशी तशी म्हणत होती बा. हो वा पक्कच झालेलं आहे, पक्क्यासारखंच आहे. आता साक्षगंध करू म्हटलं. आता पोरगा म्हणते बाहेर गावला गेलेला आहे, आता पोरगा बाहेर गावून आला की साक्षगंध करून टाकू. हो का माय, पोरगा डॉक्टर आहे का लगे? हो ना माय, लय चांगल्या घरी पडली, लय चांगलं घर आहे माय, लयच मस्त आहे. हो माय बाई, सऱ्याच पोरीचं चांगलं हो नाही मग, नाही तर काय माय, नाही तर मग गरीबाला कोण विचारते पप्पा. हो ना बाई ना. मग काय साक्षगंधाचे कपडे गिपडे घेणार आहे का तुम्ही? तुम्ही घेणार आहे का पोरी पोरा पोरीचे तुम्ही घेणार आहे का फक्त पोरीचे घेणार आहे? नाही नाही आम्ही कोणाचेच नाही घेणार ना, आम्ही पोराचे घेणार ना पोरीचे घेणार. तो पोरगा म्हणे राहू द्या म्हणे, तुम्ही गरीब आहे म्हणे, तर आम आम्हीच घेतो म्हणे, पोरीचा कपडा बी मी घेतो म्हणे, पोराचाही कपडा मी घेतो म्हणे, कपड्याचं टेन्शन नाही, तेच लोक आणणार आहे, तिकडूनच घेऊन येणार आहे कपडे. असं असं आणि चांगला भेटला माय बी मग तुला जवाई, मस्त आहे माय बी, समजदार चांगला पोरगा आहे. मग नाही तर काय माय, आनंदी तर भाग्यच घेऊन आली मग. हो ना माय बाई, तुला तर एक बार बी नाही सांगितलं मला की आनंदीचं साक्षगंध झालं का काय का काय. साक्षगंध कुठं झालं व? फक्त बोलचाल झालेली आहे, पक्कच आहे, साक्षगंध होणार आहे. मग पक्कच आहे ना, एक बार सांगते तर सही माय, किती कपटीली आहे हो तू. नाही हो सखूबाई, सांगणार होती आता साक्षगंधाला सरायला सांगितलंच असतं ना बाई एटायतल्या लोकाईले. हां एटायतल्या लोकायला तर सांगाच लागलं असतं, स- सांगणारच होतो आम्ही साक्षगंधाच्या बाऱ्यात. मी म्हटलं आता साक्षगंधामध्येच सांगू तर असं काय सांगणार आहे, घरोघरी जाऊन सांगणार आहे का?
हो म्हणा, अशा गोष्टी लपतात थोडी ना, लपत नाही अशा गोष्टी. हो ना, मी तेच म्हणतो, लपतात का आता तुम्हाला माहीतच पडलं ना. मला तर पुऱ्या गावाची खबर माहीत पडते वा, मला काय, मला सर्वच माहीत राहते. हो सखूबाई, तुम्हाला तर सर्वच माहीत राहते बाप्पा. दे माय बी साखर मला, इथंच टाईम उराला. बरं देतो थांबा. आनंदी नाही दिसू राहिली, आनंदी कुठे आहे? काही नाही, ते अभ्यास करू राहिली. माय बाई, आता कोणता अभ्यास आहे? आता साक्षगंध होणार आहे म्हणते आणि आता कोणता अभ्यास करते? काय कामाचा आता अभ्यास? आता राहू दे ना म्हणा अभ्यास आणि अभ्यास, आता काय करायला लागते? आता लग्नच होणार आहे तर. नाही हो माय, का लग्न होणार आहे तर का अभ्यास नाही करीन का? तशी बी अं, पोरगा आम्हाला असं म्हणत होता म्हणे, नाही म्हणे अं, तिला जेवढं शिकायचं आहे तेवढं शिकू द्या म्हणे, लग्न झाल्यावर बी मी शिकवणार म्हणे, असं म्हणत होता. मग पोरगी शिकेल सवरेलच पाहिजे म्हणे, असं म्हणत होता म्हणे, शिकू द्या म्हणे, जेवढं शिकायचं आनंद येईल तेवढं. अरे वा, मस्त आहे मग तर. हो ना, चांगलं झालं बाई ना. पाहिजा माय, लवकर साक्षगंध करून टाका बाप्पा आणि लवकर लग्न उरकून टाका. असे चांगले पोरं भेटत नाही बरं, आणि हातातून जायला काही टाईम नाही लागत. हो ना, आणि तसंही पोराला लय पोरगी पसंत आहे, खूपच पसंत आहे आनंदी. तो म्हणे लग्न करीन तर ह्याच पोरी संग करीन म्हणे, नाही तर लग्नच नाही करीन म्हणे, असं म्हणत होता. खूप पसंत आहे त्याला आनंदी. हो पसंत आहे, पण पोरगा शिकेल सवरेल आहे, घरचा ढण आहे, डॉक्टर आहे, हां कोणी बी अ, पोरगी द्यायला तयार होते. अ, आनंदीपेक्षा सुंदर सुंदर पोरी भेटतील त्याले, म्हणून म्हटलं लवकर लवकर उरकून टाका. हो ना, तेच करायचं आहे ना, पण पोरगा बाहेर गावला गेलेला आहे ना, म्हणून आता पोरगा आल्याबरोबर आता मी फोन करायला लावीन ना अ, आनंदीच्या बाबाले. पोरगा बाहेर गावून आल्याबरोबर साक्षगंध उरकून टाकू आम्ही. हो मा, लवकर करा बापा. हॅलो, अ, काय करत आहे?
काही नाही बुवा, आता हेच आपलं जॉब ढूंढायचं काम, जॉब ढूंढू राहिलो बुवा.
काऊन रे, तू तर म्हणत होता ना की अ, त्या माणसाला पैसे दिले की जॉब भेटलास म्हणजे समजून घे म्हणे. मी तुला पैसेही दिले बा पहिले, मग कानातलेही दिले मा आईचे, आता काय दूर बा? हां, अजून तू जॉब ढूंढलाच नाही, तू म्हणतो जॉब ढूंढायला आलेला.
अरे नाही नाही, मी त्या माणसालाच भेटायला आलेलो.
असं असं अ, काय म्हणतो मग तो माणूस?
अं, काही नाही म्हणे, अं, देतो म्हणे जॉब लवकरच.
काय रे बा, लवकरच लवकर करू राहिला. इकडे माझ्या साक्षगंध बी होऊन जाईन आणि लग्नही होऊन जाईन आणि तू का जॉबच ढूंढत राहशील बापा? मी ना किती याच्यातून पैसे दिले रे तुले, किती याच्यातून पैसे दिले, पण तुला कदर नाही माहीत.
नाही ना, कदर आहे ना, लय कदर करतो मी तुही.
काय जुनं बापा, काय कदर करतं का नाही करत तर मला काही समजत नाही बापा तुझेवालं.
सरस सोड, पहिले मला हे सांग, तू आज भेटायला येतं का मग मला तू?
अं, भेटायला नाही रे, आज नाही येणं होईन. आज मी कॉलेजला चालली, मग कॉलेजहून सीधं मला घरी यायला लागेन. आई म्हणे काहीतरी काम आहे म्हणे, आई कल्ला करीन मला, नाही येऊ नाही शकत मी आज. आणि तसंही आम्ही मैत्रिणी मैत्रिणीच आहे ना, तर फिरायला जायचा प्लॅन झालेला आहे, तर आम्ही फिरायला जाणार आहोत थोडंसं.
अरे हो का, मला आठवण आली होती तुझी.
मग राहू दे, मग तुला भेटायला येतो, प्लॅन कॅन्सल करतो मग मैत्रिणीसोबत भेटायचा.
नाही नाही नाही, प्लॅन कॅन्सल नको करू. अं, मैत्रीण संग घुम, मी अं, राहू दे, नंतर भेटू मग.
बरं ठीक आहे. बरं सुमित्रा, संध्याकाळी साखर आणली ना, एक वाटी साखर मग ती वापस करून देईन मी. नाही हो सखूबाई, एक वाटी साखर कायला वापस करता, राहू द्या ना. नाही नाही हो, देऊन देईन ना वापस. बरं बाप्पा, तुमची मर्जी. का हो, तू तर म्हणे की आनंदी कॉलेजला गेली म्हणे, हे पाय बरं इथंच तर बसेल आहे, फोनवर बोलू राहिली. नाही बाई, मला म्हणे कॉलेजला निघाली म्हणे, किती वेळची अं, घरातून निघाली आणि इथं बाहेर बसून फोनवर बोलू राहिली. हे पोरगी बी थोडीशी खसकेलच आहे दिमागातून. हम्म, ते पोरगी खसकेल नाही आहे, तू खसकेल आहे.
आनंदे का ना, तू कॉलेजला चालली होती ना, गेलीस नाही का अजून? फोनवर बोलवली इथं. बरं ठेव, मी तुला नंतर फोन करतो. काय म्हणून राहिली बाई? का ना, तू तर कॉलेजला चालली होती ना, तू तर इथंच दिसू राहिली मला. अरे हो, मी कॉलेजला चालली होती, पण टायमावर मग मैत्रिणीचा फोन आला तर मग मला बोलायला लागलं. हम्म, मैत्रिणीचा होता का मित्राचा होता? हम्म, हिच्याही बाऱ्यात माहीत करायला लागेल आता. चोरानं किती चोरी केली ना, एक ना एक दिवस हाती सापडतेच सापडतच असते. हिच्या बाऱ्यात पता करायला लागेल आता मला. घरात तर मोठी म्हणत होती, आई मी भांडे नाही घासत आणि भांडे घासून नाही जात आणि भांडे घासायला बसून तर मला कॉलेजला जायला उशीर होईल असं आणि तसं. आणि आता तुला उशीर नाही उरायला का? चालली ना आई, आताच तर फोन आला होता, चालली ना. बरं जा लवकर मग. हो चालली.
आज आनंदीला भेटायचं नाही आहे. आनंदी म्हणे भेटायला येत नाही म्हणे, तर मी म्हटलं खुशीला भेटून घेतो, खुशी जाऊन बोलून घेतो, पाय तो जुगाड जमते का पैशाचं, तिला पैसे मागून घेतो म्हटलं. हे खुशी नाही आली अजून. ते पाय ते आली. हाय खुशी.
अरे इथं आहे का मन? हाय मन.
काय खुशी, किती वेळची वाट पाहू राहिलो बुवा तुझीवाली मी, आता येशील मग येशील, याचं नावच नाही. येतो म्हणे भेटायला म्हणे आणि आलीच नाही.
नाही ना रे, तुला पैसे मागितले होते ना, तर तेच बाबाला पैसे मागत होती. बाबा कुठं पैसे दूर राहिले होते, पैसे नाही पैसे नाहीच म्हणत होते. तर बाबाले बहाणा करायला लागला, खूप पटवा लागला, तेव्हा बाबांनी मला पैसे दिले.
बरं आणले का पैसे?
हो आणले, पण मग मोबाईलमध्ये आहे, तुला ऑनलाईन देऊन देईन मी.
बरं ठीक आहे. अं, किती देत आहे दिलेत का बाबांना, किती देत आहे तुम्हाला?
काही नाही, दोन हजार रुपये दिले बाबांना.
अं, बरं दोन हजार दिले का? अं, थोडीशी शिल्लकचंच काम होतं, पण जाऊ दे, भागून घेईन तेवढ्यात. तू लवकरच पैसे वापस देऊन देईन मी. हा.
हो हो, नाही दिले तरी चालते. तू हे पैसे काय आणि माझे पैसे काय, एकच आहे.
हो तरी तू त्या बाबापासून घेतले ना, देऊन देशील मग त्या बाबाले.
हो हो. का रे, आपण किती दिवस असं चोरू चोरू लपू लपू बोलायचं? तू लवकर अं, माझ्या घरी येऊन मा बाबाला सांगून दे ना, म्हणा मला लग्न करायचं आहे म्हणा खुशीसोबत. तू मा बाबाला सांगून दे ना बा लवकर.
अरे हो, तुझ्या बाबाले तुझी मागणी घालीन मी, पण त्याच्यासाठी पहिले मला सेटल तर व्हावं लागेल ना. मला सेटल तर होऊ दे. मी एक बार सेटल झालो की मग म्हणेन, आणि मी असंच जाईन, तुझ्या बाबा म्हणेन की काय काम करतो, आणि मी म्हणेन काम काही नाही करत, तर तुझे बाबा देतीन का तुले? मले नाही देतीन. त्यासाठी मला सेटल व्हावं लागेल ना पहिले. सेटल व्हायसाठीच ते पैसे मागू राहिलो मी तुले. अं, मी ना एका जणासंग सेटिंग लावलेली आहे. तो मला म्हणे की मी तुला जॉब, चांगला जॉब देतो म्हणे सुपरवायझरचा, पण त्याच्यासाठी म्हणे वीस हजार रुपये तू दे म्हणे. आता सांग बरं, वीस हजार आहे का माझ्याजवळ? आता तुला मी पैसे मागितले, तू तर दोनच हजार रुपये दिले, तर आता आता बाकीचे पैसे मला जमा नाही लागेल का? आता त्याच टेन्शनमध्ये मी पैसे कुठून जमू?
हो का रे, अं, तुले जॉबसाठी पाहिजे का? मग असं सांगायला पाहिजे होतं ना. पाहिन ना मी मी जमवतो कुठून ना कुठून. अं, तू मला चार पाच दिवसानं फोन कर, मी तुले दहा हजार रुपये तरी जमवतो.
अरे वा, जमलं, ही पटली. कसं लवकर जॉब लागला, लवकर सेटल झालं तर मग मी लवकर त्या बाबाला म्हणू शकतो, मग तू यासाठी मागणी घालू शकतो मी, अशी असं म्हणणं आहे बा माय.
हो हो, बरोबर बोलला म्हण तू. तू आता काही कामधंदा नाही करू राहिला आणि तू असं असाच मा बाबाला म्हणशील की तुमच्या पोरीसंग मला लग्न करायचं आहे, तर माझ्या बाबा तुला खरंच नाही देतील. बरोबर बोलला तू. का रे, तू खरंच मावर प्रेम करतं ना?
कोण कोण काय झालं, कोण अशी म्हणून राहिली तू? खरंच करतं का नाही करत, कोण काय झालं?
नाही, अं, असंच मला असं शॉक झाला म्हणून म्हटलं, असं सहजच म्हटलं रे.
काय तू असं आहे ना, स्वप्नात विचार नको करू की मी त्यावर प्रेम नाही करत असं का तसं. तू याशिवाय मी ना कोणालाच प्रेम नाही केलं आजपर्यंत, मी ना कोणाच पोरीला पाहिलं नाही तुझ्याशिवाय, मी तुझ्यावरच प्रेम करतो.
मी काय म्हणतो शालिनी, लवकर लवकर तुला जे सामान लागते ते घेऊन घे, मग मला घरी जायचं आहे बरं लवकर, आई वाट पाहिन माझ्या घरी.
बस थोडंसं सामान घ्यायचं आहे, मग चाललं जाऊ.
अरे बापरे, आनंदी इकडे! अरे आनंदी कशी काय आली? अरे बुवा, काय होते मला म्हणे की मा मैत्रिणीसोबत मला घुमायला जायचं आहे म्हणे, ही इकडे आली. आता ही खुशीसोबत मला पाहिजे, आता काय म्हणे, आता काय करू, आता फसलो बुवा, आता खासच फसलो मी. दिमाग लाव अमन, दिमाग लाव लवकर, दिमाग लाव, काही ना काही दिमाग लाव लवकर. आयडिया. खुशी खुशी, तुला एक गोष्ट सांगतो मी. हे जे मागं पोरगी दिसू राहिली ना तुले, हे माझ्या मामाची पोरगी आहे. हे आपल्याला पाहिजे इथं आणि लगे तुला जर सांगितलं की माझ्या बॉयफ्रेंड आहे बुवा हा असं आणि तसं, तर डायरेक्ट आहे ना माझ्या बापाला जाऊन सांगून देईन. माझ्या बाबाले माझ्या बाबाले खतरनाक आहे बरं, तुला माहीत नाही. डायरेक्ट माझ्या घरी सांगून देईन. माझ्या बाबा म्हणेन काही कामधंदा नाही करत, काही नाही करत आणि तुझी गर्लफ्रेंड आहे नसं आणि तसं. अं, माझ्या बाबा मग आपलं लग्नच नाही होऊ देतील. म्हणून म्हटलं तुले की इले सांगू नको तू माझी गर्लफ्रेंड आहे म्हणून. मी जे बी म्हणेन ना ते होले हो लावशील. मी म्हणेन की माझी अं, बालमैत्रीण आहे तर हो म्हणशील फक्त तिच्यासमोर. हा, नाही तर चाल इथून पटकन निघून जाऊ.
कोणती ते मागं उभे आहे ते?
हो हो, दोन वेण्यावाली नाही का ते पोरगी.
ठीक आहे ठीक आहे. का गं आनंदी, अं, हा तुझा बॉयफ्रेंड आहे ना अमन?
कोण अमन? इथं इथं कसं काय आला?
माहीत नाही बा, कोणातरी पोरी संग आहे.
माय बाई, हा कोण्या पोरी संग आहे इथं? याच्यासाठी मी किती करू राहिली. हां, मा मायबापासंग खोटे बोलू राहिली आणि किती काय करू राहिली मी. आणि हा लगे दुसऱ्या पोरी संग घुमू राहिला, दुसरी पोरगी घुमू राहिला लगे. याची गर्लफ्रेंड आहे का काय आहे? कोण आहे ही पोरगी आणि कोणा संग आहे? आता पाहतो याची चांगली उतरूनच काढतो आता. अमन.
अरे आनंदी, हाय, ये ना इकडे.
काय येऊ? कोण आहे ही पोरगी? अरे अमन, तू यावर किती भरोसा केला होता म्हणा, किती भरोसा केला होता तू ना, आखरी मा भरोसा तोडला. कोण आहे ही पोरगी? कोण आहे? कोणासंग बोलू राहिला तू?
कोण नाही आहे बुवा, हे अशीच माझी मैत्रीण आहे, बालमैत्रीण आहे. आहे ना खुशी?
हं? हो हो हो, मी याची बालमैत्रीण आहे.
पहिले तर तुला कधी नाही सांगितलं मला तू ह्या बालमैत्रीणच्या बाऱ्यात. एकदमच कशी काय आली तू? कोणती आहे बालमैत्रीण तर?
हां, खूप दिवसाने भेटली मार्केटमध्ये तर बोलू राहिलो बुवा. असंच चाललो होतो मी, हेही चालली होती तर भेटली तर बोलत बसलो. का कोणी आपली मैत्रीण बालमैत्रीण भेटलं तर का बोलणं का मना आहे का? अं, बरं खुशी, अं, ये मग.
हो अमन, येते मी.
काय रे, कोण आहे रे हे बालमैत्रीण तू आली? पहिले कधी नाही सांगितलं तू मला.
तू बी ना आनंदी, अरे माझी अशीच मैत्रीण आहे ते, असंच बोलायला. तुला मावर भरोसा नाही का? भरोसा नसेल तर मग राहू दे. भरोसा नाही आहे तुला मावर, भरोसा नाही आहे बिलकुल. तू शपथ बुवा, तू शपथ, ते माझी मैत्रीण आहे. बाकी तू जसं समजू राहिली ना तसं काहीच नाही आहे, काहीच नाही आहे. तू शपथ का मी खोटी घालीन का? खोटी घालीन का तुझी शपथ मी? जर मावर भरोसा नसेल तर राहू दे मग.
नाही रे, अं, आहे तुझ्यावर भरोसा आहे माया, पण मला असं वाटलं बा तू बोलताना दिसला एकदम आणि एकदम जवळून तुम्ही बोलू राहिले होते हसू हसू, मग मला असं काहीतरी शक झाला.
असं शक नको करत जाऊ मावर. मी तुले सोडून कोणालाच प्रेम नाही करणार हे तू ध्यानात ठेव. मी तुझ्यावरच प्रेम करतो फक्त.
हो रे, माहीत आहे मला, माहीत आहे.
तुला माहीत आहे तरी तू शक करू आली मावर. किती मन दुखवलं तू ना माय, किती मन दुखवलं.
सॉरी अमन, सॉरी.
अं, चल जाऊ दे. तू पण काय करशील, तू पण मावर खूप प्रेम करतो म्हणून शक करत आहे. जाऊ दे, माफ केलं तुले. कुठं मैत्रीणबरोबर घुमायला चालली होती का?
हो रे, तुला सांगितलं होतं ना माझ्या मैत्रिणीसोबत मला घुमायला जायचं आहे म्हणून, तर फिरायलाच चालली होती.
असं असं.
बस काही नाही, आता घरीच चाललो. आता शालिनीला थोडंसं सामान घ्यायचं होतं म्हणे, सामान घेतो म्हणे. मग हिनं सामान घेतलं की चाललो आम्ही घरी. आई वाट पाहत असेल माझी घरी. आई म्हणे की लवकर येशील म्हणे घरी.
बरं ठीक आहे, मला बी इकडे काम होतं, आता घरीच चाललो मी. बरं भेटू मग, फोन करतो मग मी तुले. आणि असं टेन्शन नको घेत जाऊ, असा विचार नको करत जाऊ तू.
नाही रे अमन, सॉरी सॉरी.
चल येतो मग मी. Bye everybody.
Bye bye.
Bye bye.
काय शालिनी, माम अमन किती चांगला आहे ना. मी बी त्याच्यावर फालतू शक केला नाही. मला आहे ना असं असं त्याच्यावर कधी कधी शक होते. अं, तू या अमनवर तर मला बी लय वेळा शक होते. मला याच पोरी संग नाही, लय पोरी संग तो बोलताना दिसलेला आईच्या पहिले बी, पण तुला मी ना काही सांगितलं नाही. नाही नाही, तुला गलतफहमी झाली असेल. अमन नसेल तो, कोणी दुसरा पोरगा असेल. नाही ना बेना, अमनच होता ना, मी ना पाहिला ना. नाही, असं होऊच नाही शकत, असं होऊच नाही शकत. मला फुल गॅरंटी आहे अमनवर. एवढा विश्वास नको करू बरं तू, बी- एवढा विश्वास नाही करायचा कधी. नाही नाही, मला भरोसा आहे, भरोसा आहे मला त्याच्यावर. स्वतःहून जास्त मला अमनवर भरोसा आहे. तू आहे ना अमनच्या मागं पागल झालेली आहे. तुला नाही समजू राहिलं काय बरं आहे काय खराब आहे, तुला काही नाही समजू राहिलं. मला काही समजत नाही आहे आणि मला काही समजायचंही नाही आहे. माझ्या फुल भरोसा आहे अमनवर. बाय बाय, ज्याला समजायचं असते माणूस त्याला समजावून सांगू शकते. ज्यानं डोळ्यावर पट्टीच बांधलेली आहे त्याला कोण समजावून सांगू शकते? ह्या गोष्टी नको करू तू. तू या बराच सर माहिती आहे मला, राहू दे. हा पाय बाय ना, तुला बोललं तर तू तर आम्हालाच बोलू राहिली बापा. तुला तर सांग नाही गुन्हा आहे. पाय, मी कोणाच्याही बारात ऐकू शकतो, पण माझी आई, माय बाबा आणि अमन, मी आईच्या बारात बिलकुल ऐकू नाही शकत काही. मी पहिले सांगत आहे तुला. बापा रे, एवढं प्रेम करतो का अमनवर? मग काय तर, खरं प्रेम करतो मी त्याच्यावर. तू येतं आता साक्षगंध होणार आहे. हो, साक्षगंध होणार आहे, पण साक्षगंधाच्या पहिलेच आहे ना अमन जॉबवर लागणार आहे आणि मा बाबा म- म्हणणार आहे की मला तुमच्या पोरीसंग लग्न करायचं आहे, मी अमनसोबतच लग्न करीन. अं, हा साक्षगंधाच्या पहिलेच आता जॉबवर लागणार आहे. आता एक दोन दिवसात लागून जाणार आहे जॉबवर आणि हा येणार आहे मग मा घरी मा बाबाला म्हणाले. अं, पाहू मग आता. हो, पाहून घेशील तू.